चला तर मग आज आपण बघूया मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार या व्रताची मांडणी कशी करावी. तर सर्वप्रथम मार्गशीर्ष महिन्यात गुरुवार हे 4 गुरुवार आलेले आहेत. पहिला गुरुवार 27 नोव्हेंबर या तारखेला आहे. तर चला आपण बघूया मार्गशीर्ष गुरुवार या व्रताची मांडणी. तर घरातील पूजेची जागा स्वच्छ करावी. पूजेच्या जागी पाट किंवा चौरंग ठेवावा. चौरंगावर नवीन कोरे कापड अंथरावे. लाल किंवा पिवळे कापड असल्यास अधिक शुभ मानले जाते. हे दोन्ही रंग लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहेत. कापडावर गहू वा तांदूळ यांची रास घालावी. त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. कलशात दुर्वा, पैसा आणि सुपारी घालावी आणि फुलेसुद्धा टाकावीत. विड्याची पाने अथवा आंब्याची डहाळी कलशावर ठेवावी व त्यावर नारळ ठेवावा. नारळाला हळदी कुंकू व्हावे. चौरंगावर वा पाटावर श्री लक्ष्मीदेवीचा फोटो ठेवावा. जर घरी लक्ष्मीदेवीची मूर्ती असल्यास ती ठेवावी, फोटो नाही ठेवला तरी चालेल. मूर्तीपुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे आणि खडीसाखर अथवा गूळ ठेवावा. त्याच्या शेजारी गणपती सुपारी म्हणून मांडावा. त्या सुपारीवरही हळद, कुंकू, अक्षदा, फुले व्हावेत. अशी पूजेची मांडणी करावी. ती पूर्ण झाल्यावर यथासंग पूजा करावी. पूजेनंतर आरती करावी व सर्वांना प्रसाद द्यावा. चौरंगावर तसेच कडेने रांगोळीसुद्धा घालावी. धूप दीपाचा नैवेद्य दाखवावा. दिवा लावावा, अगरबत्ती लावावी, नंतर धूप दाखवावे. पूजेच्या संध्याकाळी लक्ष्मीला मिष्टान्नाचा नैवेद्य दाखवावा. त्या नैवेद्यात तुम्ही खीर, गव्हाची लापशी असे गोड पदार्थ करू शकता. त्यानंतर भोजन करावे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून आपण पूजा विसर्जित करावी. कलशातील पाणी हे तुळशी मातेस घालावे. तिला हळदी कुंकू व्हावे, फुले व्हावे व नमस्कार मनोभावे करावा. पद्मपुराणात या व्रताचा उल्लेख आढळतो. त्यात श्री लक्ष्मीदेवीने असे कथन केले आहे की, माझे हे व्रत जो नित्यनेमाने करेल तो सदैव सुखी राहील असे माझे वचन आहे. माझे हे व्रत जो नित्यनेमाने करेल तो सदैव सुखी राहील असे माझे वचन आहे, असे श्री महालक्ष्मी देवीचे वचन आहे.
असे त्या म्हणतात. जो कोणी हे व्रत मनोभावे, निष्ठेने आणि श्रद्धेने मनापासून करेल त्याला या व्रताची नक्की फळ मिळते. या व्रताची नक्की फळ मिळते. हे व्रत कुमारकी मुली किंवा लग्न झालेल्या बायका ह्या सुद्धा करू शकतात. या व्रताचे महिमा हा खूप मोठा आहे. हे व्रताची पूजा केल्यानंतर खरोखर देवी आपल्यावर प्रसन्न होते. आपल्या घरातील दुःख दारिद्र्य नष्ट होते आणि आपल्या घरात धनाचा वर्षाव होतो. तर हे व्रत ची मांडणी अशी करावी.